शिंदखेडा मतदारसंघातील बहुतांश गावात रस्त्यांची मोठ्या प्रमाणात चाळण झाल्याचं दिसून आलंय. अशातच शेतात जाण्यासाठी रस्तेच नसल्यानं शेतकऱ्यांसह ग्रामस्थांचा मोठ्या प्रमाणावर हाल होताना दिसून येत आहेत. शिंदखेडा मतदारसंघात विकासासाठी कोट्यावधी रुपयांचा निधी आला, मग विकास गेला कुठे, असा संतप्त सवाल राष्ट्रवादी शरद पवार गटाचे संदीप बेडसे यांनी विद्यमान आमदारांना विचारला आहे. येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत आमदारांचा विकासाचा हिशोब द्यावाच लागणार असं देखील त्यांनी म्हटलं आहे.
गेले वीस वर्ष आमदारकी भोगत असताना दरवेळेस विकासाच्या गप्पा मारणाऱ्या आमदारांनी काय विकास केलेला आहे ही शिंदखेडा मतदारसंघातील सगळी सुज्ञ जनता बघते. शिंदखेडा तालुक्यातील संपूर्ण रस्त्यांची चाळण झालेली असून विविध प्रकारचे व्हिडिओ या माध्यमातून देण्यात आलेले आहेत. विकासाच्या गप्पा मारताना विकास हा कुठे उगवलाच नाही, परंतु रस्त्यांची इतकी दुर्दशा आहे की शेतात जायला, गावाला जायला लोकांना चिखलातनं जावं लागतं, कमरे इतक्या चिखलातनं जावं लागतं. लोकांचे बैलगाडे फसतायत, मोटरसायकली फसतायत. निश्चितच हे विकासाच्या गप्पा मारणाऱ्या आमदारांनी सगळ्यांनी विचारायला पाहिजे की विकास केला काय, किती कमिशन, किती टक्केवारी खाल्ली, याचं उत्तर या शिंदखेडा मतदारसंघातील मतदारांना दिलंच गेलं पाहिजे.
त्यामुळे शिंदखेडा विधानसभा मतदारसंघात विकासाच्या मुद्द्यावरून राजकीय वातावरण चांगलंच तापलं असल्याचं दिसून आलं. विरदेल अक्कडसे, हड्डी हिसपूर, विरदेल वर्षी ते कमखेडा, वर्षी ते तावखेडा, इंदवे ते हट्टी, येंचाळे ते शिंदखेडा, दोंडाईचा रस्त्यावरील दोंडाईचा जवळील रेल्वे पुलाचा रस्ता यासह विविध भागात मोठ्या प्रमाणात खड्ड्यांमुळे रस्त्याची चाळण झाली आहे. नेमका हा रस्ता आहे की चिखलाचा थर हे देखील समजणं अवघड झालंय. शेतकऱ्यांसह मतदारसंघातील विकासाच्या गोष्टी करणाऱ्या आमदारांना शेतकऱ्यांसह मतदारसंघातील नागरिकांचे हाल दिसत नाही का, असा सवाल देखील संदीप बेडसे यांनी केला आहे. शेतकऱ्यांना शेतापर्यंत जाण्यासाठी मोठी तारेवरची कसरत करावी लागते. शेतात जाताना बैलगाडी, ट्रॅक्टर चिखलात फसत असल्यानं शेतकऱ्यांना नाहक त्रास भोगावा लागतोय. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत आमदारांना विकासाचा हिशोब द्यावाच लागेल असं देखील संदीप बेडसे यांनी सुनावलंय. पवन मराठे, Maza Maharashtra News, शिंदखेडा.
अवजड वाहनांमुळे रस्त्याची दुरवस्था झाल्याचं दिसून आलंय. यामुळे साक्री रोडवरील या भागातील सूरज हाऊसिंग सोसायटीतील नागरिकांनी संतप्त होत खड्ड्यात उतरून आंदोलन केलंय. ठेकेदारांच्या अवजड वाहनांमुळे या भागातील रस्त्यांची दुरवस्था झाल्याचा आरोप परिसरातील नागरिकांनी केला आहे. कुणाल सोनार नामक ठेकेदारानं या रस्त्याची दुरुस्ती करून द्यावी, अन्यथा महानगरपालिकेवर मोर्चा काढण्याचा इशारा परिसरातील नागरिकांनी दिलाय. सूरज हाऊसिंग सोसायटी हा भाग प्रभाग क्रमांक सहा, प्रभाग क्रमांक पंधरा आणि प्रभाग क्रमांक सोळा मध्ये मोडत असल्यानं येथील नागरिकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. रस्ते नसल्यानं मोठ्या प्रमाणात खड्डे निर्माण झाले. असं असूनही त्या खड्ड्यात पावसाचं पाणी साचल्यानं वाहनधारकांना खड्ड्यांचा अंदाज न आल्यानं अनेक लहान मोठे अपघात घडत असल्यानं परिसरातील नागरिकांनी या भागात रस्ते करून देण्याची मागणी केली आहे.
वर्ष कंप्लीट झालं आमच्या रस्त्याला आणि एका वर्षामध्ये अशा पद्धतीचं अं, खराबीकरण झालेलं आहे. आणि अ, ठेकेदारांचं सोनार म्हणून नाव आहे, त्यांचं काही पूर्ण नाव माहीत नाही. आम्ही गेलो होतो काल त्यांना भेटायला, दोन तीन वेळेस जाऊन पण आलो, पण त्यांनी काय आम्हाला हवा तसा रिस्पॉन्स दिला नाही आणि आमचं काही काम त्यांनी केले नाही आहे. तर आमची मागणी आहे आयुक्त मॅडमांकडे की त्यांनी हे बघावं आणि लवकरात लवकर आमच्या रस्त्याचं, पाण्या पावसाच्या याच्यात रस्त्याचं विल्हेवाट लावून आम्हाला न्याय द्यावा बुवा.
पिंपळे.
या कॉलनीचा रहिवासी.
मी या कॉलनीचा रहिवासी आहे. या कॉलनीचं नाव सूरज हाऊसिंग सोसायटी. तर त्या सोनाराचे इकडं रामनगरमध्ये काम चालू आहे. ते त्या गाड्या ह्या रस्त्याने जात होत्या. हा रस्ता आधी थोडा बरा होता, पण कदम बांड्याच्या वेळचा झालेला होता आधी, आणि एक वर्षापूर्वी सरकारी लोकांनी केलेला होता, पण तो काही असा जेमतेम जेमतेम केला.
एक वर्षापूर्वी झालेला होता.
गटारी नाही, व्यवस्थितशीर काम झालेलं नाही आहे. पण त्या सोनारच्या कामावरून रामनगरमध्ये जे काम चालू होतं त्या कामावरच्या गाड्या ह्या रोडने जात होत्या. ह्या रोडने जात असताना सगळा रोडचा सत्यानाश करून टाकला. आम्ही सगळेजण त्या सोनाराकडे गेलो, ठेकेदारकडं. त्यांनी सांगितलं मी बुवा काहीतरी करू, आम्हाला आश्वासन दिलं आणि परत आलाच नाही तो बघायला.
गेल्या अनेक वर्षापासून मनपाचा विविध प्रकारचा कर भरूनही मूलभूत सुविधा मिळत नसल्यानं नागरिकांनी मनपा प्रशासनाच्या विरोधात चांगलाच रोष व्यक्त केलाय. साक्री रोड भागातील सूरज हाऊसिंग सोसायटीला लोकप्रतिनिधी वाली आहे का नाही असा सवाल देखील नागरिकांनी उपस्थित केलाय. रस्त्याचं काम न झाल्यास मनपावर मोर्चा काढण्याचा इशारा नागरिकांनी दिलाय. यावेळी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
मंगळवारी धुळे शहरातील मोठा पूल परिसरात असलेल्या मंदिरासमोरून एका अज्ञात इसमानं नदीपात्रात उडी मारल्याची घटना घडली होती. दरम्यान याबाबत अग्निशमन दल आणि आपत्ती व्यवस्थापन विभागाला माहिती मिळताच त्यांनी या अज्ञात इसमाचा शोध घेण्यास सुरुवात केली. दरम्यान आज सकाळच्या सुमारास शहरातील कुंडाणे शिवार परिसरात या इसमाचा मृतदेह आढळून आला. अग्निशमन आणि आपत्ती व्यवस्थापन विभागानं सदर मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला असून या इसमाची ओळख पटवण्याचं काम सध्या सुरू आहे. दरम्यान या शोध मोहिमेमध्ये अग्निशमन अधिकारी दुष्यंत महाजन, लीडिंग फायरमन अतुल पाटील, श्याम कानडे, मनोज सरगर, कुणाल ठाकूर, सिद्धार्थ खैरनार, प्रवीण माळी, राहुल पाटील यांच्यासह पथकानं सहभाग घेतला होता. पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.
धुळ्यातील पिंपळनेर सटाणा महामार्गावर कारचा थरार मंगळवारी रात्री नऊ वाजेच्या सुमारास पाहायला मिळाला. रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या महिंद्रा कॉटो कारनं अचानक पेट घेतल्यानं परिसरात एकच खळबळ उडाली होती. या भीषण दुर्घटनेमध्ये संपूर्ण कार जळून खाक झाली आहे. कारला आग नेमकी कशामुळे लागली याचं कारण अद्यापही अस्पष्ट आहे. घटनास्थळी पिंपळनेर पोलिसांसह स्थानिक नागरिकांनी बचाव कार्य सुरू करत काही वेळातच आगीवर नियंत्रण मिळवलंय. दरम्यान या बर्निंग कारचा थरार बघण्यासाठी घटनास्थळी नागरिकांची मोठ्या प्रमाणावर गर्दी झाली होती. सदर कार रवींद्र विकास आहिरे यांची असल्याची माहिती समोर आली असून सुदैवानं या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी महिंद्रा कॉटो कारचं पूर्णपणे जळून खाक झाली आहे. साकिब सय्यद, Maza Maharashtra News, पिंपळनेर.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणस्पर्शाने पवित्र झालेल्या किल्ले रायगडावरील मातीने भरलेल्या शौर्य कलश शिंदखेडा मतदारसंघात गावोगावी दर्शनासाठी उपलब्ध करून देण्यात आला असून शिंदखेड्यातील विविध मान्यवर आणि ग्रामस्थांनी या शौर्य कलशाचं दर्शन घेत छत्रपती शिवाजी महाराजांच्या आठवणीला उजाळा दिलाय. दरम्यान या शौर्य कलश यात्रेमध्ये माननीय नगराध्यक्ष डॉक्टर बापूसाहेब देशमुख, माननीय उपाध्यक्ष श्री ज्ञानेश्वर भामरे, जिल्हाध्यक्ष परिषदेचे माननीय उपाध्यक्षा सौ कुसुमताई, माननीय उपनगराध्यक्ष उल्हासदादा देशमुख, माननीय सभापती अरुण नाना सोनवणे आणि परिसरातील अनेक मान्यवर उपस्थित होते. पवन मराठे, Maza Maharashtra News, शिंदखेडा. धुळे शहरातील प्रमुख रस्ता असलेल्या ऐंशी फुटी रोड पांडव प्लाझा ते स्टेशन रोडपर्यंतच्या कामाचं लोकार्पण आमदार फारुख शाह यांच्या हस्ते आज करण्यात आलं. धुळे शहरातील हा प्रमुख रस्ता असून या रस्त्याचं काम यापूर्वी सुमारे चोवीस वर्षांपूर्वी करण्यात आलं होतं. पूर्णपणे खराब झालेला हा रस्ता शहरातील प्रमुख वस्ती व स्टेशन रोडला जोडणारा असून मोठ्या प्रमाणात या रस्त्यावर वर्दळ असते. या भागातील नागरिकांनी व व्यापाऱ्यांनी हा रस्ता व्हावा म्हणून आमदार फारुख शहा यांच्याकडे मागणी केली होती. या मागणीला तात्काळ प्रतिसाद देत आमदार फारुख शहा यांनी यासाठी निधी उपलब्ध करून दिला होता व आज हा रस्ता पांडव प्लाझा ते स्टेशन रोडपर्यंत तयार झालेला असून त्याचं लोकार्पण आमदार फारुख शहा यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी या भागातील व्यापारी आणि नागरिकांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितलं की ऐंशी फुटी रस्त्यावर व रस्त्यालगतच धुळे शहराचं राजकारण करणारा मोठा नेता राहतो, परंतु त्यांनी सुद्धा या रस्त्यावर लक्ष दिलं नाही, म्हणून आमदी आमदार फारुख शहा यांच्याकडे या रस्त्यासाठी मागणी केली होती. आम्हाला या रस्त्याबाबत शंका होती की हा रस्ता होणार की नाही, परंतु आमदार फारुख शहा यांनी तात्काळ त्याची दखल घेत तीन महिन्यांच्या कालावधीतच हा रस्ता तयार करून आम्हाला एक सुखद धक्का दिलेला आहे. आम्हाला यापुढे सुद्धा असंच कर्तव्यदक्ष आमदार म्हणून धुळे शहराला पाहिजे आहेत व पुढच्या वेळेस सुद्धा आम्ही आमदार फारुख शहा यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहू अशी भावना या भागातील नागरिकांनी व्यक्त केली आहे.
वाया घातले आणि शहराच्या विकास न करता शहराचे पंधरा वर्ष ज्यांनी वाया घातले असे लोक स्वतःला कार्यसम्राट मानताय. और मी आपल्याला विनंती करतो की मला कार्यसम्राटाची उपलब्धी देऊ नये. मी सर्वसामान्य जनतेचा कार्यकर्ता म्हणून हा शहराचा विकास करतोय, तर मला फक्त कार्यकर्ता राहू द्या. आता हे बघा, त्यांना ते आले असते तर आम्ही नक्कीच त्यांचं स्वागत केलं असता. आता ते ऐंशी फुटी रस्त्याचं आम्ही काम केला, तिथे माजी खासदार राहत होते, ते पण आले नाही.
या कार्यक्रमाच्या वेळी आमदार फारुख शहा यांच्यासोबत Kailas Hazare, P S Agarwal, C A doctor Deepshree Naik, Pyarelal Pinjari, Iqbal Shah, doctor Sharafat Ali, Anis Shah, Fuzel Azmi, Nizam Sayyad, Ghaffar Shah, doctor Bapurao Pawar, Ghanshyam Sheth Gindodiya, Nitin Kharat, Pandurang Thorat, Vilas Hazare, Deepak Sonar, Dinesh Atole, Praful Patil, Sudhakar Patil, Rahul Patil, Sudhir Ithape, Asif Popat Shah, Imran Pinjari, Irfan Shaikh, Sanjay Sharma, Kunal Khairnar, Pankaj Shah, Ritesh Jawale, Bhavesh Shah, Nana Jadhav, Madanlal Agarwal, Rais Shah, Golu Shah, Kausar Shah, Mujahid Shaikh व या भागातील नागरिक, व्यापारी व असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.